आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे सुखद आणि समाधानकारक असावेत असे प्रत्येकाला वाटते. मात्र काही वेळा आपला जोडीदार आपल्या भावनांना, प्रेमाला समजावून घेत नाही, आपल्याला मानसिक त्रास देतो. मग अशा परिस्थितीत काही बायका त्रास सहन करतात तर काही बायका सोडून जातात. अनेक जण अशा विचार करतात की हा माणूस केव्हा बदलेल किंवा बदलेल की नाही. पार्टनरचा उद्धट स्वभाव, त्याचा इगो, त्याचा रुबाब आणि त्याच्या वाईट सवयी बदलायच्या असतील तर यासाठी काही खास पद्धती आहे. नुसतं गोड बोलून जमणार नाही आणि भांडूनही त्याच्यात सुधारणा होणार नाही. मग हा उपाय करून पहा, बघा काही फरक पडतो का. त्याच्या ॲटिट्यूडला भीक घालू नका, त्याच्या उद्धट वागण्याला घाबरू नका. त्याला असंच घाबरत राहाल की त्याचा इगो पुन्हा वर डोकं काढतो. आपला रुबाब कसा बायकोवर कंट्रोल करतो असे त्याला वाटते. त्याची धिटाई वाढतच जाते. स्वतःला ताठ ठेवा, त्याच्यासमोर झुकू नका. त्याला वाटू द्या की ही माझ्याशिवाय राहू शकते. तो जेव्हा इगो दाखवेल तेवढंच शांत राहा, स्थिर राहा. मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, मलाही स्वतःचा मान सन्मान आहे असा हावभाव तुमच्या चेहऱ्यावर असू द्या. तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आत्मविश्वास वाढवला की त्याचा ॲटिट्यूड आपोआप कमी होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला प्रेम हवं आहे, दडपशाही नाही. दुसरं आहे की तो कसाही वागला तरी त्याच्यावर अतिप्रेम करू नका. नवरा सुधारला पाहिजे म्हणून काही बायका अतिप्रेम दाखवतात, पण त्यांच्यात थोडासाही परिणाम होत नाही. उलट त्याची धिटाई वाढतच जाते. प्रेम करा पण स्वतःचा अभिमान विसरू नका. प्रेम करा पण प्रेमाची विनवणी करू नका, कारण प्रेम आणि लाचारी यामध्ये फरक आहे. आपल्याला प्रेमाच्या बदल्यात प्रेम हवं आहे, गुलामी नाही. तिसरं आहे की त्रास देणाऱ्याला हरवायचं जर असेल तर कधीकधी त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यावं लागतं. त्याच्यावर प्रेम करूनही बदल्यात गुलामी, अपमानास्पद वागणूक, राग, तिरस्कार मिळत असेल तर अशावर प्रेम करणे व्यर्थ आहे. त्याच्या मागे पुढे करणे बंद करा. नवऱ्याशिवाय माझं काही अडत नाही असा दृष्टिकोन ठेवा. भांडण न करता अशा गोष्टी करा की त्या प्रेमाच्याही नाही आणि तिरस्काराच्याही नाही. चौथं आहे की त्याला कमी समजू नका पण स्वतःलाही कमी लेखू नका. नात्यात दोघेही तितकेच महत्त्वाचे आहे. कोणत्याही एकावर नातं लादायचं नसतं. यात कोणाचीही मालकी नसते. त्याला समजवा की तुझ्याशिवाय त्याचं काहीच शक्य नाही. त्याच्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही होकार दिला तर तो पुन्हा ॲटिट्यूडपणाने वागायला लागतो. पुन्हा एक गोष्ट अशी की तो जर बदलायला तयार नसेल तर आपणच स्वतःला बदलायचे असते.